राज्यात तिसऱ्या टप्प्यातील 14 मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर EVM machine सुरूच न झाल्याने मतदान उशिरा सुरू झाल्याच्या बातम्या अनेक ठिकाणाहून येत आहेत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होत असून या मतदारसंघातील जामखेड तालुक्यातील नान्नज येथील मराठी शाळेमधील मतदान केंद्रावर मशीन बंद झाल्याने 2 तासानंतरही सुरू न झाल्याने मतदान प्रक्रिया खोळंबली होती. मतदार परत जाऊ लागले होते. तसेच तालुक्यातही बऱ्याच ठिकाणी EVM बंद झाल्यामुळे मतदाराला मनस्ताप सहन करावा लागला आहे. सकाळी उत्साहात निवडणुकीला सुरुवात झाली. अनेक ठिकाणी मशीन नादुरुस्त असल्याने काही मतदार मतदान न करता निघून गेले. त्यामुळे मतदानाचा टक्का घसरून नेमका कोणत्या उमेदवाराला फटका बसणार हे 23 मेला कळेल.
तास आम्हाला इथं बसवले तुम्ही मतदान केंद्रावर, कशामुळे बसवलंय? हा, आम्ही मतदान करायला आलो इथं, फुकट आलो. आम्हाला कोण रोज दिला का? कोणत्या उमेदवारांनी पगार दिला का आम्हाला? इथं मतदान केंद्रावर डबल मशीन पाहिजे ना इथं. अचानक बंद पडली, त्यांची डबल मशीन पाहिजे ना इथं.
तास झालं उभा आहे मी इथं.
काय प्रॉब्लेम काय येतं?
काय इथं मशीन बंद पडलेलं आहे, पाय दुखतोय माझ्या, ते उभा राहताय ना नंबरला.
नाही, काय आता?
आता मशीनला फक्त टाइम वाढून द्या ना तुम्ही पब्लिकला. पब्लिक कुठे आहे आता इथं?
म्हणजे कसा टाइम वाढून द्यायचा?
पुन्हा बंद करायचं, तुमचं 5चं टायमिंग आहे. आता हे 2-3 तास वाया.
आता टायमिंग संपला, आता काय करायचं? लाईन लागून आम्ही दोन दोन तास इथं थांबायचं का? कामधंदे आहे का नाही आम्हाला? एक तर भाकरी नाहीत खायला.
नहीं तो हमको कुछ भी हो बनेगा. 102 मध्ये बऱ्याचसा टाइम मशीन बंद होत आहे, तर त्याचा टायमिंग वाढून द्यावा. बऱ्याचशा लोकांना परेशानी झालेली आहे. तरी लोक उन्हामध्ये उभे असताना इथं पाणी सोय नाही, काय नाही.
उन्हामध्ये जरा लेट झालेले.
लेट झालेले, 2 तास उभे आहेत लोक उन्हामध्ये.
FM star न्यूजसाठी प्रतिनिधी फारुख शेख, जामखेड.